ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ. बांदा सटमटवाडीतील दीपक पेंडसे यांच्या विहिरीत रात्री गवारेडा पडला. याबाबतची कल्पना वन विभागाला दिली. वन विभागाच्या शर्थीच्या प्रयत्नांनंतरही अखेर गव्यारेड्याचा विहिरीतच गुदमरून मृत्यू झाला. त्यानंतर त्याला बाहेर काढण्यात आलं आणि विनवी आणि वन विभागाच्या मार्फत त्याची विल्हेवाट लावण्यात आली. बांदा सटमटवाडी इथं गव्या रेड्यांचा कळप गेले कित्येक दिवस काजू बागायतीमध्ये धुडगूस घालत होता. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं. सोमवारी रात्री दीपक पेंडसे यांच्या बागेतील विहिरीत गवारेडा पडला. पेंडसे यांनी सकाळी पाण्याची मोटर चालू केली असता गढूळ पाणी येऊ लागलं. गढूळ पाणी कशामुळे येतं हे पाहण्यासाठी पेंडसे विहिरीकडे गेले. त्यावेळी विहिरीत गवारेड्या पडल्याचं दिसलं. बांदा सावंतवाडी येथील वन विभागाला त्यांनी कल्पना दिली. सावंतवाडी वनपरिक्षेत्र सुहास पाटील हे जलद बचाव टीम घेऊन घटनास्थळी पोहोचले. गव्याला सुखरूप बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. दोरीच्या सहाय्यानं बचाव कार्य सुरू केलं. ही घटना गावात समजताच गव्याला पाहण्यासाठी घटनास्थळी गर्दी झाली. शेवटी गव्याचा गुदमरून मृत्यू झाला. यावेळी सावंतवाडी वनपरिक्षेत्र सुहास पाटील, बांदा वनपाल प्रमोद सावंत, वनरक्षक सुयश पाटील, पवन टारबे, जलद बचाव टीमचे बबन रेडकर, शुभम कळसुलकर, आनंद राणे, पुंडलिक राऊळ, तुषार सावंत, ग्रामस्थ दशरथ परब, महेश शिरोडकर, दीपक पेंडसे, विष्णू वस्कर, कौस्तुभ पेंडसे, देवानंद कळंगुटकर, मच्छिंद्र गडकरी, अजित कळंगुटकर, अभिषेक कळंगुटकर, ज्ञानेश्वर म्हावळकर, गोविंद गडकरी आदी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.